नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरनंतर जळफळाट होत असलेल्या दहशतवाद्यांकडून भारताविरोधात मोर्चे बांधणी सुरू आहे. मोठं कुभांड रचलं जाते. अजून मस्ती जिरलेली नाही. घरात घुसून काही समजायच्या आत मारल्यानंतर सुद्धा भारताच्या विरोधात काही ना काही करण्याच्या तयारीत दहशतवादी आहेत. वाकडी नजर जरी केली तर भारतीय सेना तुटून पडणार आहे याची कल्पना या वाकड्यांना नाही, कारण ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही. चला तर मग समजून घेऊ नेमका हा प्रकार काय आहे. भारताविरुद्धच्या नव्या कटकारस्थानाची माहिती आता समोर आली आहे. गुप्तचर संस्थांना मिळालेल्या ताज्या इनपुटनुसार पाकिस्तानमध्ये बसलेले दहशतवादी भारतावर हल्ल्यांसाठी नवे मोर्चे उघडण्याच्या तयारीत आहेत. या कटाचं नेतृत्व आंतरराष्ट्रीय दहशतवादी Hafiz Saeed करत असून आता बांगलादेशला नवं लॉन्च पॅड बनवलं जात आहे. हा खुलासा पाकिस्तानच्या खैरपूर तमेवाली इथं 30 ऑक्टोबर रोजी झालेल्या एका सभेच्या व्हिडिओतून आलाय. या सभेत लष्कर ए तय्यबाचा वरिष्ठ कमांडर सैफुल्ला सैफ यानं उघडपणे म्हटलं, Hafiz Saeed रिकामा बसलेला नाही, तो बांगलादेशच्या मार्गे भारतावर हल्ला करण्याची तयारी करतोय. सैफनं दावा केला की लष्कर ए तय्यबाचे दहशतवादी आधीपासूनच ईस्ट पाकिस्तान म्हणजेच बांगलादेशमध्ये सक्रिय आहेत आणि ते भारताला ऑपरेशन सिंदूरचं प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज आहेत. हाफिज सईदनं आपल्या एका जवळच्या सहकार्याला बांगलादेशात पाठवलंय, जो तेथील स्थानिक तरुणांना जिहादच्या नावाखाली भडकवणं आणि दहशतवादी प्रशिक्षण देण्याचं काम करतोय. व्हिडिओमध्ये हेही दिसलं की सैफनं मंचावरून उघडपणे लोकांना भारताविरुद्ध युद्ध छेडण्यासाठी प्रवृत्त केलं आणि या सभेत अनेक मुलंही उपस्थित होती. यावरून हे स्पष्ट होतं की दहशतवादी संघटना आता लहान वयातील मुलांचं ब्रेनवॉश करून त्यांना जिहादसाठी तयार करण्याचा प्रयत्न करतायत. सुरक्षा संस्था आता या पाकिस्तान बांगलादेश आघाडीमुळं निर्माण झालेल्या नव्या धोक्याबाबत सतर्क झालेल्या आहेत. भारतानं बांगलादेश सीमेजवळील गस्त आणि सुरक्षा कडक केली आहे, जेणेकरून कोणतीही घुसखोरी किंवा दहशतवादी हालचाल वेळेत रोखता येईल. आणखीन एक वृत्त आहे याच संदर्भातलं. भारताच्या सुरक्षा यंत्रणांनी पाकिस्तानच्या गुप्त आणि धोकादायक असलेल्या ISIच्या S1 या एककाबद्दल महत्त्वाची माहिती डिकोड केलेली आहे. यात 1993च्या मुंबई सिरियल बॉम्बस्फोटपासून ते अलीकडच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यासारख्या अनेक हल्ल्यांबाबत ठळक माहिती समोर आली आहे.
दस्तावेज आणि उच्चस्तरीय सूत्रांनुसार SI सब व्हर्जन 1 याची दशकेभर भारताविरोधी दहशतवादाच्या मागं मुख्य कडी राहिलेली आहे. या युनिटला 1993च्या मुंबई सिरियल बॉम्बस्फोटपासून ते पहलगाम हल्ल्यासारख्या अनेक मोठ्या हल्ल्यांच्या मागील मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातं. S1ची रूपरेषा सुमारे 25 वर्षापूर्वी तयार करण्यात आलेली होती आणि पाकिस्तानच्या एका विशेष लष्करी गुन्हेगारी संरचनेत तैनात ठेवण्यात आलेली होती. या युनिटचा उद्देश स्पष्टपणे भारतात दहशतवादी घटना घडवून आणणं आणि सुरक्षा व्यवस्थेला अस्थिर करणं हा होता. सुरक्षा संस्थांना मिळालेल्या माहितीमध्ये असंही म्हटलं आहे की S1ला मोठ्या प्रमाणात आणि संघटित फंडिंग मिळतं, ज्यात ड्रग व्यापाराशी संबंधित निधी हा एक प्रमुख स्रोत आहे. S1च्या नेतृत्वाची जबाबदारी पाकिस्तान आर्मीतील कर्नल दर्जाच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली गेल्याचं मानलं जातं, ज्यांचे कोड नेम गाजी 1 आणि गाजी 2 असल्याची माहिती आहे. या युनिटचे मुख्यालय इस्लामाबादमध्ये आहे आणि त्याच्या ऑपरेशनमध्ये दहशतवाद्यांची भरती, प्रशिक्षण, शस्त्र पुरवठा आणि हल्ल्यांच्या योजनांचा समावेश आहे. प्रशिक्षण आणि ऑपरेशनच्या पातळीत S1 अत्यंत व्यावसायिक आहे. त्यांच्या प्रशिक्षकांना IED आणि बॉम्ब्स बनवणं, शस्त्रांचा वापर आणि निशाणा साधण्यात निपुणता आहे. प्रशिक्षक बहुधा लांब दाढी ठेवतात आणि पठाणी पोशाख परिधान करून स्थानिक दहशतवादी शिबिरामध्ये मिसळून जातात. अनेकदा आपली खरी ओळख लपवून नवशिक्यांना स्फोटक आणि हल्ला संचालनाचं प्रशिक्षण देतात. रिपोर्टनुसार हजारो प्रशिक्षणार्थी S1कडून प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांना भारतात पाठवून वापरण्यात सुद्धा आलंय. या धोकादायक युनिटकडं भारतातील विविध भागांचे सविस्तर नकाशे आणि लक्ष्यस्थळांची सूक्ष्म माहितीसुद्धा आहे. बातमी आहे हैदराबादमधून. केंद्रीय गृहराज्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते बंडी संजय कुमार यांनी काँग्रेस सरकार आणि AIMIM याच्यावर गंभीर आरोप करताना म्हटलं की हैदराबादच्या जुन्या भागात पश्चिम बंगालमधून आलेल्या अल्पवयीन हिंदू मुलींचं मोठ्या प्रमाणात शोषण होतंय, पण प्रशासन आणि स्थानिक पोलीस राजकीय दबावाखाली गप्प बसलेले आहेत. त्यांनी अनेक प्रकरणांचा खुलासा करत सांगितलं की कशा प्रकारे हिंदू मुलींना अंमली पदार्थांची सवय लावून त्यांचं शारीरिक शोषण केलं जाते. त्यांनी आरोप केला, एका ड्रग्ज रॅकेटला असदुद्दीन ओवैसी यांच्या नेतृत्वाखालील AIMIMचा पाठिंबा मिळतोय. हैदराबादच्या जुन्या शहराला AIMIMचा प्रभाव असलेला भाग ठरवत संजय म्हणाले की येथं पश्चिम बंगालमधील स्थलांतरित कुटुंबांच्या मुलींना अंमली पदार्थांच्या आहारी लावून त्यांचं लैंगिक शोषण केलं जातं. त्यांच्या म्हणण्यानुसार पीडित मुलींपैकी बहुतांश अल्पवयीन आहेत आणि दुसऱ्या समुदायातील पुरुष त्यांना लक्ष्य करतायत. ते म्हणाले, सुरुवातीला एका हिंदू मुलीला वाढदिवसाच्या पार्टीच्या बहाण्यानं शाळेतून एका मुस्लिम मुलीच्या घरी नेण्यात आलं, जिथं तिला थोड्या प्रमाणात नशायुक्त चॉकलेट देण्यात आलं.
कालांतरानं नशेचं प्रमाण वाढवलं गेलं. नंतर तिचं अपहरण करून 6 दिवस तिच्यावर अत्याचार करण्यात आला. जेव्हा मुलीचे पालक पोलिसांकडे गेले तेव्हा त्यांना उलट दोषी ठरवण्यात आलं आणि चौकशी न करताच प्रकरण बंद करण्यात आलं. नंतर मुलीला तिच्या मारहाणीचे व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करण्यात आलं. इतकंच नव्हे तर तिला तिच्या इतर मैत्रिणींना आणण्यासाठी भाग पाडण्यात आलं. तिनं अशा 9 मुलींची नावं सांगितली ज्या या जाळ्यात सापडलेल्या होत्या. संजय यांनी दावा केलाय की अनेक घटनांचे CCTV footage आणि पुरावे असूनही पोलिसांनी AIMIMच्या दबावामुळं कोणतीही कारवाई केली नाही. पत्रकार परिषदेत त्यांनी CCTV footage दाखवले, ज्यात 2 लोक एका मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. त्यांनी आरोप केला की दुसऱ्या एका प्रकरणात एका अल्पवयीन मुलीचेही अशाच एका अंमली पदार्थाच्या टोळीनं अपहरण केलं. जेव्हा ती नंतर घरी परतली आणि कुटुंबानं पोलिसात तक्रार दाखल केली तेव्हा कोणतीही कारवाई न करता तिचं प्रकरण अचानक बंद करण्यात आलं. त्यांना सांगितलं की मुलगी आता नशेच्या व्यसनात गुरफटलेली असून तिचं वर्तन अस्थिर झालेलं आहे. त्यांनी या घटनांची तुलना केरळ फाईल्स आणि काश्मीर फाईल्सशी करत म्हटलं की आता हे हैदराबाद फाईल्सचं प्रकरण बनलेलं आहे आणि पश्चिम बंगालमधील हिंदूंना कोणतंही संरक्षण तिथं उरलेलं नाही. त्यांनी असं म्हटलं की मुख्यमंत्री रेवंत रेड्डी तेलंगणाला नशायुक्त राज्य बनवतायत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताला नशामुक्त करण्याकरता काम करतायत. त्यांनी आरोप केला की राज्याच्या गुप्तचर विभाग पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे आणि मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत ते फक्त आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेमध्ये व्यस्त आहेत. जर सरकारनं तातडीनं कारवाई केली नाही तर भारतीय जनता पक्ष हिंदू सुरक्षा दस्ते तयार करून जुन्या शहरातील तरुणींचं संरक्षण करेल. यावेळी एका पीडित मुलीच्या कुटुंबियानं सांगितलं की त्यांच्या मुलीला देखील अशाच टोळीनं लक्ष्य केलं होतं. त्यांनी सांगितलं, आम्ही खूप घाबरलो होतो आणि कोणीही आमची मदत केली नाही. अखेरीस आम्हाला पश्चिम बंगालला परतावं लागलं. कुटुंबानं आरोप केला की पोलिसांनी त्यांच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली नाही आणि दोषींना वाचवण्यात आलं. संजय यांनी सांगितलं की ते पीडित कुटुंबाच्या संपर्कात आहेत आणि राज्य सरकारला इशारा दिलाय की जर दोषींवर कठोर कारवाई झाली नाही तर हे प्रकरण राष्ट्रीय स्तरावर नेलं जाईल. आता जाऊ कर्नाटकमध्ये. कर्नाटकची राजधानी बंगळुरू येथील केम्पगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर काही लोकांनी उघड्यावर नमाज अदा केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. कर्नाटक भाजपचे प्रवक्ते विजय प्रसाद यांनी आपल्या एक्स हँडलवर नमाज पठण करणाऱ्या लोकांचे फोटो आणि व्हिडिओ शेअर केलेत. विजय प्रसाद यांनी लिहिलं की हे बंगळुरू आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या T2 टर्मिनलमध्ये घडलं असून यासाठी परवानगी कशी देण्यात आली. त्यांनी या घटनेवरून विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेवर सुद्धा प्रश्न उपस्थित केलेत.
सोशल मीडियावर सुद्धा लोक अशाच अनेक शंका उपस्थित करतायत. दरम्यान आणखी एक प्रश्न समोर येतो की विशिष्ट धर्माचे लोक सार्वजनिक ठिकाणी नमाज अदा करणं हे श्रद्धेचं प्रदर्शन आहे का, की ताकद दाखवण्याचा प्रयत्न आहे? हा प्रश्न त्यामुळे महत्त्वाचा ठरतो की इतर सर्व मोठ्या विमानतळाप्रमाणे केम्पगौडा विमानतळावर देखील पूजा किंवा इबादत करण्याकरता स्वतंत्र कक्ष उपलब्ध आहेत. बंगळुरू विमानतळाच्या संकेतस्थळानुसार दोन्ही टर्मिनल्स T1 आणि T2 जवळ मल्टी फेथ प्रेयर रूम्स म्हणजेच सर्व धर्म प्रार्थनागृह तयार करण्यात आलेली आहेत, जिथं कोणत्याही धर्माचे किंवा पंथाचे लोक आपली प्रार्थना करू शकतात. हे सर्व माहिती असूनसुद्धा प्रश्न पुन्हा तोच उभा राहतो, जेव्हा सुविधा उपलब्ध आहेत तेव्हा सार्वजनिक ठिकाणी नमाज अदा करण्याची गरज काय आहे? हे केवळ धार्मिक कर्तव्य पार पाडणं आहे का, की मग एक प्रकारचा समुदाय ताकद प्रदर्शन करतोय हे दाखवायचं आहे? कारण ही एकच घटना नाही. मुंबई विमानतळ, लखनौमधील शाळा, मॉल, रेल्वे स्थानक, कलेक्टर कार्यालय परिसर अशा अनेक ठिकाणी नमाज पठणाच्या घटना आधीही समोर आलेल्या आहेत. अलीकडेच उत्तर प्रदेशातील बदायूं इथं एका मुस्लिम व्यक्तीनं मंदिरात नमाज अदा केलेली होती. मथुरेत सुद्धा असा प्रकार समोर आला. अशा घटनांचे असंख्य व्हिडिओ इंटरनेटवर पाहायला मिळतात. ईदच्या वेळी रस्ते बंद करून नमाज पठण केल्याच्या असंख्य घटनांचा आपण अनुभव घेतलेलाच असेल. काही वेळा प्रशासन स्वतःच ठरवतं की कुठं नमाज अदा करायची, तरी देखील रस्ते बंद करण्याचे प्रकार घडतात. हीच गोष्ट जुम्म्याच्या नमाजाच्या दिवशी देखील लागू होते. त्या दिवशीसुद्धा लोक रस्त्यावर नमाज अदा करून वाहतूक ठप्प करतात. यामागील कारण हे नसतं की जागा नाही किंवा व्यवस्था नाही, तर हेतू असतो आपली ताकद दाखवणं, आम्ही आहोत, आम्ही एकजूट आहोत हे प्रकट करणं. नमाज पठण हे इस्लाम धर्माचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्या धर्माचे अनुयायी ते करत असतात, यावर कुणालाच आक्षेप नाही. पण प्रश्न हा आहे की प्रशासन किंवा अधिकृत यंत्रणा जर मस्जिद, ईदगाह किंवा प्रार्थनागृह अशी व्यवस्था उपलब्ध करून देत असेल तर मग सार्वजनिक ठिकाण निवडण्याची गरज का भासते? जेव्हा एखादा समुदाय वारंवार सार्वजनिक ठिकाणी एकत्र येऊन आपली धार्मिक एकता प्रदर्शित करतो तेव्हा तो एक संदेश देतो, आम्ही एकत्र आहोत, आम्ही कुणासमोर झुकणार नाही. हे त्यांच्याच कथित असुरक्षेवर मात करण्याचं साधन बनतं आणि याच कारणामुळं अनेक वेळा विवादसुद्धा निर्माण होतात. नोव्हेंबर 2021मध्ये अशीच घटना घडली होती. दिल्लीलगत गुरुग्राम इथं खुलेआम नमाज पठणावरून हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तणाव निर्माण झालेला होता. स्थानिक लोकांनी खुलेआम नमाज पठण न करण्याची मागणी केली, विरोध वाढला आणि शेवटी काही हिंदूंनी त्याच सार्वजनिक ठिकाणी गोवर्धन पूजासुद्धा केली. त्यामुळं AIMIM प्रमुख असदुद्दीन ओवेसी चिडले आणि त्यांनी हे मुस्लिम विरोधातील द्वेष असल्याचं म्हटलं. पण प्रश्न पुन्हा तोच, सार्वजनिक ठिकाणी नमाज पठण करून ताकद दाखवणं हे इतर धर्मांच्या विरोधात द्वेष नाही का?
अशा कृतींमुळे समुदाय स्वतःच आपल्या विरोधाची पायाभरणी करत असतात. लोकांना त्रास होतो, वाहतूक बिघडते आणि त्यामुळे संताप आणि विरोध निर्माण होतो. प्रत्येक धर्माला आपल्या श्रद्धांचं पालन करण्याचा अधिकार आहे, पण ते जबाबदारीनं केलं पाहिजे. जर विमानतळ, स्थानक किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी आधीपासूनच प्रार्थनागृह किंवा निश्चित जागा उपलब्ध असेल तर त्याचाच वापर करणं कायदेशीर आणि योग्यसुद्धा आहे. कुणालाही आपल्या धार्मिक आचरणाच्या नावाखाली इतरांसाठी अडचणी निर्माण करण्याची मुभा दिली जाऊ नये. आता जाऊ अमेरिकेत. अमेरिकेतील शिकागो शहरातल्या लिटिल व्हिलेज परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये फेडरल एजंट्स 1 वर्षाच्या मुलीवर आणि तिच्या वडिलांवर पेपर स्प्रे करताना दिसतोय. ही घटना शनिवारी सकाळची असल्याचं सांगितलं जाते. रफाएल वराझा हे आपल्या 1 वर्षाची मुलगी एरियाना वराझासोबत शिकागोमधील सॅम्स क्लब नावाच्या स्टोअरच्या पार्किंगमध्ये होते. याच दरम्यान US border पेट्रोलचे एजंट तिथं पोहोचले आणि त्यांनी कारमध्ये असलेल्या वराझा आणि त्यांच्या छोट्या मुलीवर पेपर स्प्रेचा फवारा मारला. या संदर्भात रफाएल वराझा यांनी सांगितलं की त्यांनी कुणालाही काही इजा पोहोचवलेली नव्हती, ना त्यांनी कुठला कायदा मोडला होता, तरीसुद्धा एजंट्सनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी सांगितलं, मी फक्त तिथून निघत होतो, तेवढ्यात त्यांनी मागून स्प्रे मारला. मला दमा असल्यामुळे श्वास घेणं कठीण झालं. माझी मुलगीसुद्धा श्वास घेऊ शकत नव्हती आणि तिचे डोळे उघडत नव्हते. व्हिडिओमध्ये दिसतं की लहान मुलगी रडत आहे, खोकत आहे आणि श्वास घेण्यासाठी धडपडतीये. आसपासच्या लोकांनी ताबडतोब मदत करण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. दुसऱ्या बाजूला US department of homeland सिक्युरिटीनं या आरोपांचा इन्कार केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यावेळी एजंट्स जमाव नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत होते, कारण काही लोकांनी त्यांच्यावर विटा, बाटल्या आणि इतर वस्तू फेकलेल्या होत्या. मात्र विभागानं हे स्पष्ट केलं नाही की वराझा आणि त्यांच्या मुलीवर स्प्रे का मारला गेला. या घटनेनंतर स्थानिक समाज आणि नागरी हक्क संघटनांमध्ये तीव्र रोष पसरलाय. लोकांनी याला शक्तीचा गैरवापर असं म्हटलंय. सरकारकडं संबंधित एजंट्स विरोधात कठोर कारवाईची मागणीसुद्धा केली आहे. मानवाधिकार कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की ही घटना दाखवली जाते की संघीय संस्थांमध्ये बलप्रयोगावर योग्य नियंत्रण नाही. विशेष म्हणजे न्यायालयानं अलीकडंच एजंटसाठी बलप्रयोगाचे नियम अधिक कठोर केले आहेत. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, पण जनतेमध्ये मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. एवढ्या छोट्या निरपराध बाळावर पेपर स्प्रेसारखं धोकादायक साधन वापरण्याची गरज काय होती, असा प्रश्न तिथं उपस्थित होतोय. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले, याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमच्या चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.